की पाच वर्ष तुम्हाला संधी दिली, राज्यात केंद्रात तुमचं सरकार होतं त्यावेळेस तुम्ही विकास कामांना सुरुवात केली नाही.
हा सर्व समाज जानकर साहेबाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करण्यास तयार आहे.
लोक शा शहाणी झालेले आहेत. लोकांना कळतंय की आता अ, चांगलं कोण आणि वाईट कोण, त्याच्यामुळे
मराठ्यांना ओबीसीच्या अंगावर सोडलं, ओबीसींना मराठ्याच्या अंगावर सोडलंय.
राष्ट्रीय समाज पक्षानं महायुतीचा धर्म पाळला होता आणि इथले तत्कालीन जे नेते आहेत, मार्केट कमिटीचे सभापती असतील किंवा इतर नेत्यांनी सुद्धा ह्या खासदारांना ज्यावेळेस सुनावताना सांगितलं होतं की महादेव जानकर यांच्या जीवावरती खासदार झालेल्यांनी आम्हाला राजकारणाचा धंदा शिकवू नये, याचा अर्थ विरोधकसुद्धा मान्य करतात की हे खासदार राष्ट्रीय समाज पक्षाच्या मतांच्या जोरावरती उन्यापुऱ्या एक लाख मताच्या लीडनं खासदार झालेले आहेत. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचं जे पॉकेट वोटिंग आहे ते पन्नास हजार मतांचं पॉकेट वोटिंग आहे. आणि निश्चितपणे आज या महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती जर बघता की सगळे जे नेते मंडळी आहेत ते जानकर साहेबांच्याबद्दल सहानुभूती ठेवून आहेत.
आज नुसतं धनगर मुस्लिम असं म्हणण्यापेक्षा किंवा इतर N T S T O B C म्हणण्यापेक्षा आज जवळजवळ सत्तर टक्के N T S T O B C minorities हा सर्व समाज जानकर साहेबाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करण्यास तयार आहे.
लोक शा शहाणी झालेले आहेत. लोकांना कळतंय की आता अ, चांगलं कोण आणि वाईट कोण, त्याच्यामुळं लोक जानकर साहेबांनाच मतदान भरपूर करतील.
काय रणनीती असणार पुढची तुमची माढ्यातली? माढ्याविषयी बोला.
माढ्याविषयी संपूर्ण महाराष्ट्रातून राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते येथून पुढचा लोकसभेचं मतदान होईपर्यंत गे म्हणजे जवळजवळ दोन महिने अहोरात्र झटून जानकर साहेबांना प्रचंड मताने म्हणजे कमीत कमी दोन लाख मताच्या फरकाने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील असं विश्वास मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं, महाराष्ट्र राज्याच्या वतीनं तुम्हाला सांगतो.
की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा ह्या राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर लढवणार आहे असं आमच्या प्रदेशाध्यक्ष शेवते नाना माऊली सलगर यांनी पण जाहीर केलेलं आहे.
महाराष्ट्रातली सध्याची परिस्थिती बघितली, आरक्षणाचा विचार करा, महाराष्ट्रात नुसतं मराठा आरक्षण एकीकडे मागितलं जातं आहे, एकीकडे धनगर आरक्षण मागितलं जातं आहे आणि एकीकडे ओबीसी आरक्षण. हा जनतेमध्ये जातीवाद पेरण्याचा प्रकार ह्या सरकारने चालवलेला आहे. आरक्षणामध्ये जे वादावाद लावलं आहे, मराठ्यांना ओबीसीच्या अंगावर सोडलं, ओबीसींना मराठ्याच्या अंगावर सोडलं आहे. ह्यांच्याकडे विकासाचा कुठला मुद्दा नाही आहे, त्यामुळे यांनी हे आरक्षणाचं राजकारण करून लोकांचं लक्ष विचलित करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये या सरकारनं चालवलेलं आहे. भाजप ही आता भाजप राहिली नसून भाजप ही भेसळयुक्त पक्ष झालेला आहे, त्यांना विजयाची खात्री राहिलेली नाही.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यावेळेस जानकर साहेबांनी पाच लाख छप्पन्न हजार मतदान घेतलं, त्यावेळेस तिथल्या जो मतदार होता त्या मतदारांनी आम्हाला सांगितलं की आमचा आत्मविश्वास कमी पडला, आम्हाला वाटत नव्हतं की जानकर साहेब इतक्या मतापर्यंत जातील. निश्चितपणे त्यांना जर माहीत असतं जानकर साहेब पाच लाख छप्पन हजार मतदान घेणार आहेत, तर त्या मतदारांनी जानकर साहेबांनाच मतदान दिलं असतं आणि बारामतीतला तत्कालीन रिझल्ट वेगळा दिसला असता. तोच अनुभव इथल्या मतदारांना आहे की इथला मतदार हा त्यांना आत्मविश्वास आलेला आहे की जानकर साहेबांच्या त्या मतदारसंघातल्या लोकांचा आत्मविश्वास कमी पडला म्हणून त्यांचा पराभव झाला, परंतु इथल्या लोकांचा आत्मविश्वास निश्चितपणे वाढलेला आहे. इथली जनता आदरणीय जानकर साहेबांच्या पाठीमागं आहे. इथली जनता या खासदाराला घरी बसवण्याच्या तयारीत आहे. त्याचं कारण असं, काल परवा तुम्ही बघितलं असेल की या खासदाराची पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर की पाच वर्ष तुम्हाला संधी दिली, राज्यात केंद्रात तुमचं सरकार होतं त्यावेळेस तुम्ही विकास कामांना सुरुवात केली नाही, परंतु आता तुम्ही घरी जाण्याचं टायमिंग आल्याच्या नंतर तुम्ही विकास कामांना सुरुवात करता. माढ्यातली जनता या भूलतापांना बळी पडणार नाही. निश्चितपणे तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि या माढा लोकसभा मतदारसंघाचा स्वाभिमान, बहुजनांचा मसीहा, शेतकऱ्यांचा एक दुवा म्हणून आदरणीय जानकर साहेबांना पाठवणार आहेत. कारण काल परवा बघितलं अधिवेशनामध्ये तुम्ही पाच रुपयाचं जे थेट अनुदान आज शेतकऱ्यांना दिलं जात आहे त्यासाठी सुद्धा जानकर साहेबांनी सभागृहात आवाज उठवला. आज निष्कलंक नेता म्हणून या महाराष्ट्राला परिचित असणारे नेतृत्व आणि या माढा लोकसभा मतदारसंघाचा स्वाभिमान आहे, राष्ट्रीय नेता आहे, एक राष्ट्रीय अध्यक्ष आहे, ऐतिहासिक असा हा माढा लोकसभा मतदारसंघ आणि या माढा लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांना ही ऐतिहासिक संधी जानकर साहेबांच्या रूपाने उपलब्ध झालेली आहे. निश्चितपणे जानकर साहेब या मतदारसंघातून या मतदारसंघाचं नेतृत्व करतील आणि त्या नेतृत्वाचा सार्थ अभिमान या मतदारसंघातील प्रत्येक मतदाराला वाटेल असं ते काम करतील असा विश्वास वाटतो. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.